खूप सारं तांब्या पितळेच्या भांड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, मला सांगा, तुम्ही तुमच्या किचनमध्ये कोणत्या प्रकारची भांडी वापरता? म्हणजे आता अल्युमिनियमची भांडी बऱ्याच जणांनी वापरायची बंदच केली असतील. आता आपण कास्ट आयर्नची भांडी वापरतो, ट्रायप्लाय वापरतो आणि बरेच जण अजून नॉनस्टिक देखील वापरत असतील. पण तुम्हाला एक सांगू का, परवा मी त्या दुकानात गेले होते ना, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पहा मी तो स्टीलचा कोनिकल फ्लास्क दाखवला. तर तो फ्लास्क आणण्यासाठी मी परवा दुकानात गेले होते, त्यावेळेस मी तिथं या आपल्या नेहमीच्या कास्ट आयर्न, ट्रायप्लाय या भांड्यांबरोबरच तांब्या पितळ्याच्या भांड्यांचं उत्तम कलेक्शन बघितलं. म्हणजे एवढी सुंदर भांडी होती ना की म्हणजे I can't imagine की आपल्या पूर्वीची लोक एवढी छान सुंदर सुंदर भांडी वापरत होती. पण कालांतराने काही कारणामुळे ती भांडी किचनमधून बाहेर पडली. पण आता मात्र पुन्हा एकदा या तांब्या पितळ्याच्या भांड्यांची फॅशन आलेली आहे आणि आता इतकं सुंदर कलेक्शन आलंय, मी बोलतच काय बसले. मला ते भांड्यांचं कलेक्शन एवढं आवडलं की तुमच्यासाठी मी ते सगळं रेकॉर्ड करून आणलेलं आहे. म्हटलं माझ्या चॅनलच्या व्ह्युअर्सना, सबस्क्रायबर्सना हे कलेक्शन पाहायला मिळालंच पाहिजे. म्हणजे तांबा पितळ्याच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक केलेला कधीही खाण्यासाठी चांगलाच असतो, हो की नाही? त्यामुळे आज ना उद्या आपणही त्या भांड्यांवरती स्विच करणार आहोतच. मग आजच ते कलेक्शन देखील बघून घेऊयात, हो की नाही? तर चला मग मी तुम्हाला लगेचच त्या भांड्यांचं कलेक्शन दाखवते. तर आज मी तुमच्यासाठी असंच खूप सारं तांब्या पितळेच्या भांड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तुम्हाला ते 100% आवडणार. या दिवाळीला तुम्हाला जर काही नवीन भांडी खरेदी करायची असतील किंवा आपल्या भाऊबीजेला भावाकडून मागायची जरी असतील ना, त्यासाठी आधीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. अगदी सुंदर तांब्या पितळेची कासाची सगळी भांडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एक एक करून सगळी भांडी आज मी तुम्हाला दाखवते. चला सुरू करूयात. तर मैत्रिणींनो, सगळी युनिक भांडी आहेत आणि दुकानात गेल्यावर या सगळ्यांची नावं आपल्याला माहिती असायला हवीत. त्यामुळे आज माझ्याबरोबर हे दादा आहेत जे आपल्याला या सगळ्या भांड्यांची व्यवस्थित नावं सांगणार आहेत.
इसे बोलते हैं हाथी उर्ली। ये एक्चुअली डेकोरेशन के लिए यूज होती है। जब अपने घर पे दीपावली या कुछ भी हो तो उस पे पानी डाल के फूल इस पे रखा जाता है। हैमर्ड उर्ली, इसमें भी पानी डाल के अपना डेकोरेट के लिए यूज होता है। इसे बोलते हैं राइस हंडी। आप इसमें राइस कुछ भी अपन खाना बना सकते हैं। इसमें दूसरी बात, एक कलाई की हुई है, रेडी टू यूज है आपको। जैसे ये ब्रास का है, ये ऐसा कॉपर का है, सेम फिनिशिंग, सेम अंदर कलाई की हुई है। आपको राइस कुकिंग के लिए बहुत ही उपयोग चीज है। ये है पीतल की कढ़ाई विथ हैंडल, कलाई की हुई है विथ लिड, आप इसमें कुकिंग भी कर सकते हो। इसे बोलते हैं लगान, विथ हैंडल आएगा, आराम से आप कुकिंग कर सकते हो। कढ़ाई में अपने पास दो वेरायटी है, विथ हैंडल और विदाउट हैंडल, दोनों कलाई के साथ मिलेगा और आप कुकिंग के लिए यूज कर सकते हो। इसे लगान बोलते हैं। इसकी हाइट कम आती है, वी शेप में आता है और ये अपने कुकिंग के लिए यूजफुल आइटम है। ये अपने विथ लीड अपने पास मिल जाएगा। हंडी ये कलाई के साथ अपने दुकान पे अवेलेबल मिल जाएगी, जो कुकिंग के लिए यूज होगा।
सध्या जास्त ट्रेंडिंग म्हणण्यापेक्षा आजारी पडल्यानंतर डॉक्टर मोस्टली सजेस्ट करतात कास्याच्या भांड्यामध्ये जेवण करा. तर असाच एक छान असा कास्याचा सेट इथे अवेलेबल आहे. तर सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? ग्लास आहे, 3 बाउल आहेत, एक चमचा आहे आणि छानशी सुंदर अशी प्लेट. बरं, सेट नको असेल आणि तुम्हाला सेपरेट हवं असेल तर ते देखील अवेलेबल आहे, हो की नाही? सो कासे आहे, तांबा आहे, पितळ आहे. आणखी तुम्हाला काय काय हवं आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर मेन्शन करा. हे सगळ्या गोष्टी तर अवेलेबल आहेतच. तर मैत्रिणींनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की या सगळ्या वस्तू मिळतील कुठे, तर या सगळ्या वस्तू कुठे मिळणार आहेत त्या सगळ्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि फोन नंबर देखील. तुम्हाला जी वस्तू हवी आहे फोन करा, त्याचं नाव सांगा, अवेलेबिलिटी विचारा आणि जरूर इथून खरेदी करा. आपण आता भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला आणखीन काय काय पाहायला आवडेल, म्हणजे जसं की आपण ट्रायप्लाय वापरतो, कास्ट आयर्न आपल्या किचनमध्ये वापरतो, ते सुद्धा कलेक्शन जर तुम्हाला पाहायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.